तुझे झाले का भांडे?
नाही झाले आहेत की माझे भरपूर. घास पटपट, मला जायचंय माझ्या इकडं पण.
का पोरगं नाही का झोपलं?
पोरगं झोपलंय म्हणूनच म्हणलं भांडे घासून घ्यावा, नाही तर उठलं की परत घासू देत नाही ते, परत त्यालाच घेऊन बसावं लागते.
हे डबा तो आहे का आमचा आहे का?
नाही, माझा आहे ते. त्या दिवशी शोधत होते, माझ्या नवऱ्याला डबा पाहिजे ते.
जाय ना घेऊन.
लक्षातच नाही माझ्या न्यायचं.
काय म्हणतेस? चहा पाणी करून आलीस का अशीच आलीस?
अशी चालले.
स्वयंपाक?
स्वयंपाक नाही अजून झाला, संध्याकाळी आठ वाजता.
भाजी मंडईमध्ये मला जायचं, तुला आणायचं काय?
कांदे घेऊन ये मला, कांदे, लसूण, टमाटे काहीच नाही.
कांदे लई महाग आहेत, कांदे, लसूण.
असू दे की आता, त्याच्याशिवाय तर भाजी चांगली होत नाही.
पैसे दे मग, माझ्यापाशी नाहीत घ्या पैसे.
हाय तर की माय घेऊन जाय, जाताना पैसे घेऊन जाय.
दे दोनशे एक रुपये दे, शंभर एक रुपये दे.
पाचशे रुपये घेऊन जाय.
सगळा भाजीपाला आणि ते दळण आहे का पीठ हे तुला?
बाजरीचं पीठ नाही, गव्हाचं पीठ आहे.
बाजरी दळून आणावं लागेल.
कवा जातीस आता? मरणाचा आबाळ आलंय हे.
ते रोजच आहे पावसाचं आणि आभाळाचं, एक दिवस थोडंच आहे.
हो, तेवढं आहे.